नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव, लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक
पंधरा जून दोन हजार चोवीस. बाजार समिती जळकोट या ठिकाणी आज आवक शहात्तर क्विंटल, जात आहे पांढरा. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.